काळ आला होता पण वेळ आली नव्हती. या उक्तीप्रमाणेच केवळ दैव बलवत्तर म्हणून नदीत बुडालेल्या आदम याकूब मुजावर याचा जीव वाचलाय. याबाबत माहिती अशी की आदम याकूब मुजावर, वय तीस वर्ष, राहणार रेंदाळ, हा एक मे रोजी सकाळी देवदर्शनाकरता नुरसेवाड्याला आला होता. त्यानंतर कुरुंदवाड घाटावर सर्वजण पोहोचले. त्याचे मित्र नदीपात्रात आंघोळ करीत असताना आदम यास पोहता येत नसल्यामुळे तो पायरीवर बसून होता, पण पायऱ्या शेवाळलेल्या असल्यामुळं घसरून तो नदीपात्रात पडला. त्याचे मित्र बुडाला बुडाला अशा ओरडा करीत असता तेथे पोहण्यासाठी आलेले कृष्णा पंचगंगा घाट मंडळ कार्यकर्ते, इंडियन रेड क्रॉस सोसायटी आपत्ती व्यवस्थापनाचे तुकाराम पवार, कुरुंदवाड मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राजेश पट्टेकरी व राहुल शिरसाट यांनी हा आरडाओरडा ऐकला व परिस्थितीचं गांभीर्य ओळखून क्षणाचाही विलंब न करता नदीपात्रात आजमचा शोध घेऊन त्याला नदीपात्रातून बाहेर काढलं. त्यावेळी तो बेशुद्ध अवस्थेत होता. डॉक्टर राजेश पट्टेकरी यांनी त्याच्या पोटातील पाणी काढून त्याला सी पी आर देऊन शुद्धीवर आणलं. या दरम्यान या घटनेची माहिती कुरुंदवाड नगरपालिकेचे अँब्युलन्स व एकशे आठ अँब्युलन्स यांना देण्यात आली. त्यानंतर एका क्षणाचाही अवधी न घालवता त्याला दुचाकीवरून नुरसेवाडी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे उपचाराकरिता नेण्यात आलं. अँब्युलन्सही दाखल झाल्यानंतर त्याला प्रथम नुरसेवाडी प्राथमिक उपचार केंद्र व तिथून सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे पुढील उपचाराकरिता पाठवण्यात आलं. उपचारानंतर आता त्याची प्रकृती स्थिर आहे. घटनास्थळी कुरुंदवाड पोलीस स्थानक अंमलदार R S Pawar, police head constable D D Sanap, P C Rahul Kengar यांनी घटनेची माहिती घेतली. केवळ कृष्णा पंचगंगा घाट मंडळ यांनी समयसूचकता आणि धाडस यामुळेच आज आदम मुजावर या जीवदान मिळालं. आदम मुजावर यांच्या नातेवाईकांनी कृष्णा पंचगंगा घाट मंडळ व डॉक्टर राजेश पट्टेकर यांचे आभार मानलेत.